कृष्णा आंधळे हा सराईत गुन्हेगार आहे का? कृष्णा आंधळे हा काय फार मोठा मास्टर माइंड आहे का? सगळ्या गुन्हेगारी जगताचा कृष्णा आंधळे बादशाह आहे का? त्याला का पकडलं जात नाही? का पकडलं गेलेलं नाही? महत्वाचे पुरावे कृष्णा आंधळे यांनी जर नष्ट केले, Walmik Karad सुद्धा सुटत असतो, विष्णू चाटे सुद्धा सुटत असतो, सगळे जामिनावर बाहेर येतील. आहात कुठे? पुराव्या अभावी कुणालाही शिक्षा होत नसती. हा माननीय न्यायालयीन प्रकरणाचा इतिहास आहे. माननीय न्यायालयामध्ये पुराव्या अभावी अजिबात चर्चा केली जात नाही. आणि जर सगळे जबाब फिरले आणि जर काही गोष्टी झाल्या तर काय करणार? विष्णू चाटे असेल किंवा Walmik Karad असेल आणि त्यांचे सगळे आका असतील किंवा राईट हँड लेफ्ट हँड असतील, मग चोर सोडून संन्यासाला फाशी झाली तर काय करणार? किरकोळ गुन्हेगार खालचे कार्यकर्त्यांना शिक्षा होईल, Walmik कराडला सोडलं तर काय करणार? म्हणून कृष्णा आंधळे पकडला गेला पाहिजे. कृष्णा आंधळेच मेन सस्पेक्ट आहे. कुठल्या बिळात जाऊन बसला याचा शोध आणि बोध महाराष्ट्र पोलीस आणि बीड जिल्हा पोलीस घेणार आहेत की नाही हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो, गोष्ट गंभीर आहे. शंभर दिवसामध्ये अजूनही संतोष देशमुखांचे आरोपीच सगळे पकडले गेलेले नाहीत. बोला पुढं, अजूनही न्याय मिळेल की नाही देशमुख कुटुंबांना संशय. बोला पुढं. अजून सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चर्चा केली जाते, देशमुखांना न्याय मिळेपर्यंत बाकीचे दहा प्रकरणं बाहेर काढली जातात, बदनाम केली जातात महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींना. बोला पुढं. कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाही, आधुनिक यंत्रणेचा तो गैरवापर करतोय का पोलिसांच्या हातावर तुऱ्या देऊन पळतोय का पोलिसांची आणि कृष्णा आंधळेंची मिली भगत आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला वेड्यात काढलं जात आहे? काय चाललंय महाराष्ट्रात? चर्चा झाली पाहिजे. याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. कृष्णा आंधळे बीड जिल्ह्यातून गायब झाला, सगळ्यांनी सरेंडर केलं. मागच्या आठ नऊ दिवसापूर्वी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसला म्हणून चर्चा झाली, सीसीटीव्ही फुटेज काढले त्याच्यावर चर्चा झाली. कृष्णा आंधळे जर नाशिकमध्ये असेल तर मग पोलिसांना नाकाबंदी करून काय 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 वेगळ्या वेगळ्या गुप्तचर यंत्रणा, त्यांची विशेष शाखा, सगळे पोलीस, क्राईम ब्रँच, अहो हे सगळं कुठे आहे?
सतीश भोसले उर्फ खोक्या सापडतो आणि कृष्णा आंधळे सापडत नाही. त्या सतीश भोसलेच्या घरावर त्या ठिकाणी बुलडोजर चालवलं जातं, उद्ध्वस्त केलं जातं कुटुंब, त्याचे बायका लेकरं लहान मुलं रस्त्यावर आणली जातात, ती पारध्याचे आहेत म्हणून, बहुजन समाजाचे आहेत म्हणून. कृष्णा आंधळे कुणाचा जावई आहे त्याला का वाचवलं जातं? Walmik Karad आणि विष्णू चाटे किंवा हा कृष्णा आंधळे यांची का संपत्ती जप्त होत नाही? यांच्या का घरावर बुलडोजर फिरत नाही? बोला, उत्तर पाहिजे. आणि हे सगळं प्रकरण जर दाबण्याचा प्रयत्न होत असेल, प्रकार असा सुद्धा घडू शकतो, मला संशय आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिवंत विचारांच्या माणसाला एक प्रश्न पडलाय. बीड जिल्हा पोलिसांनी कृष्णा आंधळेला पकडलेलं नाही, Walmik कराडला किंवा कुठल्याही आरोपीला पोलिसांनी नाही पकडलेला. एक तर फरारच आहे आंधळे. आंधळ्याचा घातपात झाला असेल तर प्रश्नचिन्ह आहे, काहीही होऊ शकतं. माजी मंत्री, मोठे नेते स्वतःला आणि आपल्या Walmik कराडला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. जसं सन्मान्य नेते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांच्याच बहिणीनं सांगितलं पालकमंत्री पद Walmik कराडकडे भाड्यानं दिलेलं आहे, त्या भाड्यालाच वाचवण्यासाठी कृष्णा आंधळ्याला जर काय केलं असेल तर कोण त्याची जबाबदारी घेणार आणि कोण त्या विषयावर त्या ठिकाणी भूमिका मांडणार? असा समज आहे की फोन रेकॉर्ड्स वरून, फोन कॉल्स वरून, सीडीआर वरून, I M E number वरून आरोपीनं कुणाशीही संबंध किंवा फोन संपर्क झाला तर ट्रेस करता येतात. मग कृष्णा आंधळेला लगेच एवढ्या इमिजिएट नवीन फोन घेऊन दिला का, नवीन नंबर घेऊन दिला का? मग त्याचा कुणाशी संवाद संपर्क नाही का? तो त्याच्या घरात बायका लेकरांना आईबापांना फोन करत नसेल का? त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी आपल्याला माहीत असायची गरज नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, Walmik Karad ह्या टोळीनं ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या केली, संतोष देशमुखांची निर्घृण पद्धतीनं हत्येला कृष्णा आंधळे सहित सगळे जर जबाबदार असतील तर का आंधळे सापडला जात नाही? कुठल्या बिळात लपून बसला आणि त्याला कोण वाचवतंय? हा प्रश्न महाराष्ट्राला पडणार आहे की नाही?
मी बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांशी चर्चा केली आणि माहिती घेतली की काय परिस्थिती आहे सध्या. लोक घाबरून घाबरून राहतायत, कारण या लोकांची आरोपींची दहशत एवढी आहे. माफिया राज, वाळू राज, राखेतून पैसा, ट्रकची ट्रक, पोकलेन, जेसीबी, हजारो कोटीचे प्रत्येक कार्यकर्ता मालक आहे जो आरोपी आहेत ते. प्रचंड दादागिरी ह्यांची, ह्यांचीच बी टीम अजून बाहेर आहे. निवडणुकीच्या काळामध्ये दादागिरी करणारी ही ती टीम आहे जी बी टीम अजूनही दहशत कायम ठेवून आहे. सगळ्यात मोठा आणि वाईट दुर्दैव, यांनी कुणीच कृष्णा आंधळेला लपवून ठेवला असेल का? Walmik Karad ज्यावेळेस बीड जिल्ह्यातून पुण्यामध्ये सरेंडर व्हायला आला होता, परळीचे काही नगरसेवक आणि काही लोक त्याच्यासोबत होते. ते भलेही आरोपी नसले, जसं वाल्मिक कराडच्या सोबत असतील तशी कृष्णा आंधळेच्या ती लोक सोबत कशी नसतील? झाले का त्यांची चौकशी? त्यांचे फोन वारंवार टॅप केले जात आहेत का? असंख्य प्रश्न आहेत. उत्तर काय? पोलिसांकडे उत्तर नाही, राज्य सरकारकडे उत्तर नाही. अधिवेशन सुरू झालंय, प्रश्नाला उत्तर देत नाहीत आणि कुणालाही सोडणार नाही, कुणाचीही गय केली जाणार नाही. माननीय गृहमंत्री महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एवढंच वाक्य बोलतात, मग कृष्णा आंधळे का पकडला जात नाही? का मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय सांगू शकत नाही? पोलीस एवढे निष्क्रिय बीड जिल्ह्यातले ठरले का? एक आरोपी सापडत नाही. सराई गुन्हेगार तर पोलिसांना कधी सापडणार? कृष्णा आंधळेला माझा असा समज आहे, शंभर टक्के महाराष्ट्राच्या देशाच्या नाही, परदेशात कुठंतरी नेऊन ठेवला असेल आणि त्याचं काहीही होऊ शकतं. पोलिसांवर किंवा कुणावरही बीड जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही, माझा सुद्धा नाही. मला एवढंच म्हणायचंय, पण त्या मसाजोगच्या सरपंचाला, संतोष देशमुखांना न्याय मिळणार का? अण्णाच्या कुटुंबाला न्याय मिळणार का? अण्णा अण्णांच्या हत्यारांना शिक्षा होणार का? सगळ्यात महत्वाचं, जी पोरगी महाराष्ट्रासमोर रडून टाहो फोडते, तिचा बाप मारला गेलाय, त्या मुलीला न्याय मिळणार का? हाच माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून म्हणतोय, कृष्णा आंधळे पकडला जाणार का? कृष्णा आंधळेला कोण वाचवतंय? कृष्णा आंधळे कुणाच्या सांगण्यावरून फरार आहे? याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. काय होत आहे वाट बघत राहू, अन्यथा बोलत राहू. धन्यवाद.